तांबाळे इथल्या इंदिरा गांधी भारतीय महिला सहकारी साखर कारखान्याच्या अध्यक्षपदी विजयमाला बाजीराव देसाई यांची तर उपाध्यक्षपदी रंजना पाटील यांची बिनविरोध निवड झाली आहे. प्रादेशिक साखर सहसंचालक गोपाळ मावळ यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड प्रक्रिया पार पडली. भुदरगड तालुक्यातील इंदिरा गांधी भारतीय महिला सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध झाली आहे. त्यानंतर कारखान्याच्या अध्यक्ष उपाध्यक्ष पदासाठी संचालक मंडळाची निवड झाली. साखर सहसंचालक गोपाळ मावळ यांनी पीठासीन अधिकारी म्हणून काम पाहिलं. कारखान्याच्या अध्यक्षपदी विजयामाला देसाई यांची बिनविरोध निवड झाली तर उपाध्यक्षपदी रंजना पाटील यांची निवड झाली. तांबाळे कारखान्याचा ताबा IDBI बँकेकडे आहे. मात्र लवकरच अडचणीतून मार्ग काढून हा कारखाना पूर्ण क्षमतेनं चालू असं नूतन अध्यक्षा विजयमाला देसाई यांनी सांगितलं. याप्रसंगी संचालिका सुलक्षणा चौगले, अनुराधा देसाई, दीपा देसाई, राजकुवर देसाई, स्वाती जाधव, सुनीता पाटील, मनाली पाटील, शेवंताबाई सावंत, अक्काताई शेटके, ॲना डिसोजा, आशाताई पाटील, नंदाताई पाटील यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.